किती वय आहे तुमचं?
शहाऐंशीच्या पुढे गेले.
तुम्ही जरा पहिल्याचा बी काळ बघितला.
पहिलं खाद्य चांगलं होतं, पाणी चांगलं होतं, अन्न चांगलं होतं सगळं.
हां.
आता डुप्लिकेट निघाले बघा. का देखणं अन्न यात ताकद नाही बघा. पाण्यात नाही, दुधात नाही, तुपात नाही, कसल्याही तुमच्या पदार्थ असो त्याच्यात ताकद नाही आता. सुविधा झाल्यामुळं एकमेकाची माया कमी झाली. पैसा जास्त झाला, त्या पैशावर सगळी माया गेली.
हां.
मायबापाची माया राहिली नाही जगात. जी बी खायला मिळेल त्याच्यात आनंद मानित होते.
हां.
आता ह्या लोकांना इतकं खायला मिळून आनंद नाही.
हां.
चांगलं चांगलं हॉटेलमध्ये जाऊन खाता. आमच्या काळाला हॉटेल नव्हतं.
हां.
चांगल्यापैकी न वागलो, चांगलं अन्न खाल्लो, चांगलं सिद्धीला गेलो तर एक दहा पाच वर्षे आगाऊ वाचताल.
हां.
तुमचं आयुष्यापेक्षा दहा वर्षे आगाऊ वाचताल, हे माझं म्हणणं आहे.
म्हणजे जैसे खाये अन्न तैसे होई म्हणणं.
हो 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 हो, बरोबर आहे.
हां. हां. अनेक मुलं जरा चांगल्या घरची सुद्धा मुलं अनेक तुमच्यासारख्या वयोवृद्ध लोकाला आश्रमात टाकायला तर जन्म दिलेले जे आई वडील आहेत त्यांनी जग दाखवले आपल्याला, जग दाखवून जे जगण्याचा मार्ग दाखवला.
हो,
मग तुम्ही पैशाच कमवण्यासाठी हां, हे कितपत योग्य वाटते तुम्हाला?
आश्रमात टाकायचे मायबापाले आश्रम. हे मला कोणतं योग वाटत नाही बाबा, हे हे योग वाटत नाही.
हां. हां.
तुम्ही घरी भाजी भाकर घाला, तुम्ही एखाद्या वेळेस त्यांच्याकडे दुर्लक्ष करून सांभाळा, पण तुम्ही तुमच्या घरी सांभाळा, तुम्हाला आशीर्वाद लागेल. पण आश्रमात टाकून तुम्ही कोट्यावधी जरी पैसे त्या आश्रमाला भरला तरी तुम्हाला आशीर्वाद लागणार नाही, ही म्हणणं माझं आहे.
मग त्या आईवडिलाच्या जीवाला काय वाटत असेल बरं, थोडंसं आपण जन्म दिलो.
सांगा त्यांच्या आईबापाचा आत्मा काय म्हणत असेल, तुम्ही आश्रमात टाकलो, कोट्यावधी पैसे भरलो, हा त्यांच्या जीवाला सुख आहे का तिथं?
हां. हां.
तुमच्याकडे लक्ष राहणार का नाही लेकरावाकड? तिथे बी जा आश्रमात टाकलो तरी माझे लेकरं, माझे नातरुंड पतरुंड अशी भावना येईल इकडं का तिकडं जाईल, हे सांगा मला.
बरं तुम्ही बी आता एक वयोवृद्ध आजोबा हो.
हां
मुलांनी किती जरी आईवडिलाला दुजं केलं तर त्या आईवडिलाला मया काय येते बरं मुलाची?
हां, भोळी माया आहे त्यांची, असे स्वार्थी माया नव्ह आईबापाची, भोळी माया आहे, आपुलकी माया आहे.
हां.
ह्याच्यामुळं लेकराकडं मन वळतं. लेकरांना जोडे हाणू द्या, लेकरू माझंच म्हणणार मायबाप.
हां.
पण मायबापाने जर वसवस लेकराला केलं तर लेकरू लांब जाईल, पण मायबाप लांब जातील का? त्यातून माझे काय तुम्हाला अनुभव येतील तेवढे घ्या, नसतील तेवढे माझी मला द्या, झालं.
नाही, मी चालतो गाडीवर, तुम्ही दिसलो, कारण मी वयोवृद्ध लोकांचे व्हिडिओ टाकतोय आणि मला तुमच्यासारख्या वयोवृद्ध लोकांना बोलताना मलाच आनंद वाटतंय, कारण तुमचे जे शब्द राहतात खरे शब्द राहतात आणि तुमचं बोलणं डुप्लिकेट नसते आताच्या युवासारखं.
हो हो हो
कारण आता हे मोबाईल निघाल्यापासून कसं वाटतंय थोडंसं तुम्हाला?
हो बाबा बाबा
मोबाईल निघालेला चांगला आहे का?
काही चांगलं आहे आणि काही वाईट आहे त्याच्यात माहीत झाले.
हां, म्हणजे तुम्हालाही माहीत झालंय. हां
चांगलं आहे काही आणि वाईट आहे.
हां
ज्या ठिकाणी अडचण पडेल तिथं जर आपण मोबाईल लावला तर चांगला आहे.
हां.
ज्या ठिकाणी आपलं काहीच काम नाही तिथं जर लावलं तर वाईट आहे.
पण असं वाटतंय का जरा हे मोबाईल निघाल्यापासून एकमेकाच्या घरात जी संवाद होत, म्हणजे एकमेकाला जी बोलत होते घरामध्ये, आता वयोवृद्ध लोकाला तर मोबाईल निघाल्यापासून घरामध्ये बोलायला वेळच नाही कुणाला, ज्याच्याजवळ त्याच्याजवळ मोबाईल आहेत.
हो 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 हो.
हां, मग ही जरा मोबाईलनं मयात खिचून घेतली असं वाटतंय का?
घेतलीच न, घेतली वाटतं का, घेतलीच न.
हां हां.
हो, त्या मोबाईलापासून वृद्ध वयाच्या माणसावर मया राहिले का तुमची? मला सांगा, तुमच्याहून सांगा.
नाही की.
हा नाही मग झालं.
हां,
मग तुमच्याहून सांगितल्यानंतर जगात तीच आहे, आमच्या घरात ते तुमच्या घरात.
हो ना, बरोबर आहे.
हा मग झालं.
अनेक जण म्हणतात म्हातारपण खूप वाईट आहे. हा जास्त.
म्हातार पण वाईटच आहे बघा.
हां
तुम्ही कोणी बी म्हणलं त्याला फुलात ठेवलं, सोन्यात ठेवलं, किती बी जपलं तर म्हातार पण वाईट आहे.
हां
हो, हे माझं मत आहे बघा.
हां.
तर तुमच्या मतात काय बसेल ती बोला.
कारण अनेक जण म्हणतात जर म्हातारपणा जर आपले मुलं चांगली निघाली, जर आपल्याला बोलायला वेळ, कारण आता या वयामध्ये तुम्हाला का असतंय की दिवसातून दोन चार गोष्टी मुलानं बोलावं, घरच्या व्यक्तीनं बोलावं, आनंद वाटतंय.
हो हो हो.
हे चार गोष्टी विचारल्यानंतर थोडंसं म्हातारपणात थोडंसं धीर वाटतंय, आणि जर नाही विचारलं तर थोडंसं अवघड वाटतं.
धीर वाटते, अवघड वाटते.
मग तुमचं म्हातारपण मला चांगलं दिसालय.
चांगलं आहे, मला सांभाळायला चांगलं.
हां
माझे लेक सुना सगळे मला चांगलं सांभाळायत.
हां
बायको काल परवा वारली म्हातारी, पण मला लेकरं बाळही चांगलं सांभाळालेत म्हणून चांगला हो मी.
हां हां हां.
हो.
मग तुमची मंडळी तुम्हाला सोडून गेली, एवढं तुमच्या जीवनात दुःख.
अहो गेले तरी काय त्याचं कर्म त्यानं गेलं.
हां,
काय आपल्याला काय दुःख देऊन गेलं का आपलं घेऊन गेलं सांगा. त्याच्या कर्मानं ते गेलं, आपण आपल्या कर्मानं जाणारच आहोत.
मग असं तुम्हाला. हां,
जन्मल्यापासून कर्तव्य सिद्ध करीत राहो, कष्टानं खावं, लोकाचं लांडी लबाडी करून लोकाचं आक्रत खाऊन एवढे पत्त धरावीन चलत राहो.
चांगलं बोललात तुम्ही. प्रेक्षक बांध.
असलं चांगलं देऊन जावा, वाईट असलं ठेवून जावा, ही मत माझं आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.